इंग्लिश स्कूलबद्दल तक्रारी आहेत पालक म्हणून, काय तक्रारी केल्या तुम्ही?
सर, आम्ही 25 मार्च 2023 रोजी जे आता अली सर नावाचे जे ग्रस्त आहेत त्यांच्या विरोधात आम्ही अशी तक्रार केली होती की त्यांची ते वर्तणूक गुड टच बॅड टच ह्या ज्या सांगितल्या जातात संस्थेत, त्याचं त्यांनी उल्लंघन केलेलं होतं. पण प्राचार्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही बोललो होतो. पोद्दार शाळेचे जे जनरल मॅनेजर आहेत लातूर येथली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 3 महिन्याच्या त्यांच्यावर कारवाई करू. 3 महिन्याच्या त्यांच्यावर कारवाई न करता सदरील मुख्याध्यापक म्हणजे प्रिन्सिपलनी त्यांना बेस्ट टीचर अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित केलं, प्लस त्याला प्रमोशन देण्यात आलं. त्यांच्या ज्या छोट्या मोठ्या चुका होत्या त्याच्यावर त्यांनी त्या वर्षभरात पांघरून घातले. सदरील प्रकार हा ज्यावेळेस एका व्यक्तीने, एका टीचरने 27 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केला, त्यावेळेस हे प्रकरण सगळं उघडकीस आलं आणि पोद्दार स्कूलच्या व्यवस्थापनाचा व मुख्याध्यापक म्हणजे प्रिन्सिपलचा जे काय पडद्यामागील नाकर्तेपणा होता त्याच्यावर विषय म्हणजे गंभीर विषय हा असा आहे की त्याच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेण्याच्या ऐवजी त्याला त्यांनी खतपाणी घातलं.
आता तुमची मागणी काय?
आता दुसरी गोष्ट विषय असा आहे की पोद्दार स्कूलमधील जे शिक्षक आहेत, जे चांगल्या क्वालिटीचे आहेत, ते ह्या संस्थेला सोडून गेलेले आहेत. त्याचं कारण एक लक्षात आलेलं नाही की का सोडून गेले त्यांनी, कारण का त्यांना वेतन चांगलं होतं, इथं त्यांना स्पेस चांगला होता, तरी त्यांनी इथून सोडून दुसऱ्या ठिकाणी जॉबसाठी गेले जे चांगले होते ते. आणि जे राहिले ते आता जे राहिले ते राहिले, जे काही त्यात नाविलाज म्हणून राहिले असतील किंवा ज्यांची काही सहानुभूती असेल त्यामुळे ते राहिले असतील. हा झाला एक विषय. दुसरा विषय की आता मागणी आमची फक्त एकच आहे की प्रिन्सिपलला पोद्दार शाळेने च्या व्यवस्थापनाने प्रिन्सिपलला कामावून त्यांच्या कमी करावा आणि चांगला व्यक्ती तिथं नेमावा, जेणेकरून शाळेचे पत व विद्यार्थ्याची क्वालिटी आणि शिक्षणाची गुणवत्ता ही चांगली राहील, सुधारित राहील.
मागणी सांगा काय?
एवढं.